व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आमच्या किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण समोसे बनवणार आहोत, पण मैद्याचे समोसे आपण बनवणार नाही आहोत, तर आपण गव्हाच्या पिठाचे पौष्टिक असे समोसे बनवणार आहोत. समोसे म्हणलं की लहानांपासून मोठेपर्यंत सगळे आवडीनं खातात. चला तर मग असंच झटपट आपण सुरुवात करणार आहोत आपल्या रेसिपीला. समोसे बनवायचे म्हणलं की आपल्याला बटाटे लागणार. मी इथे तीन चार बटाटे घेतलेले आहेत आणि एक कढईमध्ये आपल्याला पाणी गरम करायला मांडायचं आहे आणि त्यामध्ये आपण जे बटाटे घेतलेले आहे ते त्यामध्ये टाकायचे आहेत. मी इथे कढईमध्ये दोन तांबे पाणी घातलेलं आहे आणि बटाटे टाकल्यानंतर ना आपल्याला ती कढई छान अशी झाकून ठेवायची आहे. बटाटे उकडून होऊस्तवर आपल्याला कणिक मळाय घ्यायची आहे. कणिक मळण्यासाठी आपल्याला इथे दोन वाटी गव्हाचे पीठ घ्यायचं आहे. ते आपल्याला छान असं चाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा ओवा घालायचा आहे, पण तो ओवा आपल्याला हातानं छान असा कुस्करून घालायचा आहे आणि अर्धा चमचा मीठ घालायचा आहे, कारण की आपण बटाट्यामध्ये पण मीठ घालणार आहोत, त्यामुळे इथे अर्धा चमचा आपल्याला मीठ घालायचा आहे. आणि त्यानंतर ना आपण पाणी घालून छान अशी त्याची कणिक मळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी छान अशी इथे कणिक मळून घेतलेली आहे. कणिक ही एकदम आपल्याला अशी निब्बर अशी मळून घ्यायची आहे. ती आपल्याला एकदम पातळ ठेवायची नाही, त्यामुळे आपले समोसे कुरकुरीत होतील. कणिक मळून झाल्यानंतर ना आपल्याला इथे दोन कांदे बारीक बारीक कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर ना इथे मी थोडा कोबी कट करून घेतलेला आहे, तो बी बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. इथे मी कोथिंबीर बारीक बारीक कट करून घेतलेली आहे. इथे मी वाटाण्याच्या शेंगा आहेत त्या छान अशा सोलून घेतलेल्या आहेत. इथे मी अद्रक आणि लसूण घेतलेला आहे, ते आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. आता आपले बटाटे छान असे उकडून निघलेले आहेत, तर त्याचा आपल्याला साल काढून घ्यायचा आहे आणि ते हाताने छान असे कुस्करून घ्यायचे आहेत. त्यानंतर ना आपल्याला कढई गरम करायला मांडायची आहे. त्यामध्ये आपल्याला दोन पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला अद्रक लसूण टाकायचं आहे. अद्रक लसूण टाकल्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये जिरे मोहरी टाकायचं आहे. ते तडतड वाजल्यानंतर ना आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि छान असं सगळं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला वाटाणे टाकायचे आहेत आणि ते छान अशा पद्धतीने परतून घ्यायचे आहेत. वाटाणे टाकल्यानंतर ना आपल्याला बारीक कट केलेला कोबी टाकायचा आहे. तो छान असा परतून घ्यायचा आहे.
कोबी टाकल्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. ती पण आपल्याला छान अशा पद्धतीने परतून घ्यायची आहे. इथे मी एक चमचा हळद घालत आहे आणि तीन चमचे घरगुती मसाला घालत आहे. जो आपण घरगुती मसाला बनवतो तो मी तीन हे चमचे खूप छोटे छोटे आहे, तुम्ही पाहू शकताय. तुम्ही एक किंवा दोनच चमचे घालू शकताय जर मोठा चमचा असेल तर. आणि एक चमचा मी मटण मसाला घातलेला आहे, ती पण छोटा चमचा आहे. आणि अर्धा चमचा मीठ घालत आहे. तुम्ही चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालू शकताय. आणि ते हे छान असं आपल्याला सगळं परतून घ्यायचं आहे. बटाटा हा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची सगळी चव आपल्याला उतरते. त्यानंतर त्यावरती आपल्याला दहा मिनिटं झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे आपला बटाटा हा छान असा वाफाळून शिजून निघतो. दहा मिनिटे झाल्यानंतर ना आपल्याला झाकण काढायचं आहे आणि एक ताट घेऊन त्यामध्ये छान असं थंड करून ठेवायचं आहे. बटाटा थंड झाल्यानंतरनं आपण जी कणिक मळून घेतलेली होती ती घ्यायची आहे. कणिक ही अजिबात ही आपल्याला पातळ मळायची नाही आहे, ती एकदम घट्ट अशी कणिक मळायची आहे. त्यानं आपले जे समोसे आहे ते कुरकुरीत होतात, नाहीतर मग आपली जे समोसे करण्याची पद्धत ही बिघडते. तुम्ही जर निब्बर अशी कणिक मळली नाही तर आपले समोसे हे चांगले येणार नाहीत. त्यानंतर ना आपल्याला अशी लांब अशी चपाती लाटून घ्यायची आहे. आपल्याला गोल चपाती करून घ्यायची नाही आहे, ती मध्येच कट करून घ्यायची आहे आणि ती आपल्याला दोन्ही साईडने अशी छान अशी दुमडायची आहे. आणि जे आपण बटाट्याचं सारण करून घेतलेलं आहे ते आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि छान असं साईडनं दाबून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला जे सगळे समोसे आपल्याला छान असे अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. अशाच खूप सोप्या साध्या पद्धतीने पौष्टिक असा गव्हाच्या पिठाचे आपले समोसे तयार झालेले आहेत. मी खूप तुम्हाला सोप्या साध्या पद्धतीने सगळी रेसिपी सांगितलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकताय. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे समोसे हे छान असे तळून घ्यायचे आहेत पटपट आणि त्यासोबत खायला आपल्याला मिरच्याही थोड्या तळून घ्यायच्या आहेत.